मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. LewaJagat न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सावदा विठ्ठल मंदिरात भागवत सप्ताह उत्साहात सुरू आहे. सावदा शहरातील विठ्ठल मंदिरात एक ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भव्य भागवत सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. अंजाळे येथील वैकुंठवासी जगन्नाथ महाराज यांचे कोथळी मठातील शिष्य ह ब प संजय महाराज यांच्या अमृतवाणीमधून भाविकांना भागवत कथेचे रसग्रहण घडत आहे. आजच्या दिवसाची भागवत कथेची आरती सावदा येथील व्यापारी सूरज कासार व तनुजा कासार यांनी सपत्नीक करून भक्तिमय वातावरण निर्माण केले. सप्ताह समाप्तीनिमित्त विशेष प्रसादाचे आयोजन करण्यात आले असून सर्वांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक मंडळाकडून करण्यात आले आहे. लेवा जगतच्या माध्यमातून आपण भागवत सप्ताहाचे हे पवित्र क्षण अनुभवू शकता.
दर्शन हेळा मात्रे तया होय. हरे पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. आरती ज्ञान राजा हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.